दाजीपूर वन्यजीव विभागाच्या वतीने वन्यजीव सप्ताह विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला होता. विभागीय वनाधिकारी श्रीकांत पवार यांच्या उपस्थितीत या सप्ताहाची सांगता करण्यात आली. वन्यजीव सप्ताहाच्या कालावधीत शालेय स्तरावर घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण, आदर्शवत काम करणारे कर्मचारी आणि समाजातील नागरिक यांचा गौरव करण्यात आला. वनाधिकारी श्रीकांत पवार यांनी वन आणि वन्यजीव यांचं संरक्षण करत पर्यटन वाढीतून शाश्वत विकास साध्य करता येत असल्याचे सांगत वन्यजीव सप्ताहाचा उद्देश स्पष्ट केला.
दाजीपूर परिक्षेत्रामध्ये दिनांक 1 ऑक्टोबरपासून ते 7 ऑक्टोबरपर्यंत या राधानगरी अभयारण्यातील आसपासच्या सगळ्या गावामध्ये आपण जनजागृतीचा कार्यक्रम करतो. याचा मुख्य उद्देश हेच राहतो की वन आणि वन्यजीव यांचं संरक्षण आणि संवर्धनाचा आपल्याला प्रत्येक समाजाच्या प्रत्येक लोकांपर्यंत आपल्याला तो निरोप पोहोचवायचा असतो. आणि उद्देश हाच आहे की बाबा त्यांनीसुद्धा या आपल्या सगळ्या वन आणि वन्यजीव संरक्षणासाठी त्यांचा पण हातभार लागावा. आणि जे शाश्वत विकास आहे, आपण जे जुन्या पिढ्यांनी जे जंगल, जे प्राणी बघितलेले आहेत ते आता नवीन पिढ्यांनासुद्धा दिसावेत आणि ते संरक्षण केले पाहिजेत, हाच आपण उद्देश आपण सर्व लोकांना आपण ते सांगत राहतो. तर याच 7 दिवसामध्ये आपण नियमित शाळांमध्ये, गाव पातळीवरती सर्व शेतकऱ्यांमध्ये हे सगळे निरोप आपण देत असतो. छोटे छोटे कार्यक्रम, स्पर्धा आयोजित करून हा निरोप आपण सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचवत असतो. हाच आपला उद्देश राहतो.
चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे वनसेवक सोमनाथ पाटील यांनी विविध प्राणी आणि पक्ष्यांचे आवाजाचे सादरीकरण केले. यावेळी वनाधिकारी प्रियांका भवर, राजेंद्र घुणकीकर, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, मुख्याध्यापक यशवंत सुतार, सुभाष पाटील आदींसह विद्यार्थी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.